तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आष्टी विभागात संत्रा मोसंबी उत्पादकांचे उपोषण मागे, आमदार केचे यांची आश्वासन, भरपाई देण्याची होती मागणी. शेतकरी शेतमजुरांचा कट्टरतावाद उभा करू, निफाड येथील मेळाव्यात बोलताना आमदार बच्चू कडू यांचे प्रतिपादन. जालन्यात होणार पंचवीस कोटींचे रेशीम पार्क. रेशीम पार्क व प्रशिक्षण केंद्रामुळे रेशीम शेतीला गती मिळेल, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. अटींमुळे शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित, बीड तालुक्यात मजुरीत झाली वाढ, तर ई पीक पाहणीच्या जाचक अटीमुळे निम्म्याहून अधिक दूर. पोळा सणावर महागाईचे सावट, बाजारपेठ सजली पण शेतकऱ्यांची पाठ, बळीराजा दुहेरी संकटात, हातचा पैसा गेला निघून. पंधरा लाख टन ऊस घटीचे संकट, कारखाने हंगामासाठी सज्ज, एकरी उतारा कमी होणार, एक कोटी टन गाळपाचे आव्हान. दूध उत्पादन व खर्चाचा मेळ बसेना, अनुदान रखडले, पशुखाद्याच्या दरावर नियंत्रण नाही, दूध उत्पादक निराश. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ देण्यासाठी शासन कटिबद्ध, पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे प्रतिपादन. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा. शेतशिवारातून सोनपाखरू लुप्त, पावसाळ्यात विशिष्ट झाडांवर आढळतात, बालकांमध्ये आकर्षण, सोनपाखराची प्रजाती संकटात. सोयाबीन कापूस अनुदानाची कृषी मंत्री मुंडेंनी मिरवली शेकी, शेतकरी अद्यापही अनुदानाच्या प्रतीक्षेत. कृषी मंत्र्यांनी बैठक घेऊन दहा सप्टेंबरपर्यंत अनुदान प्राप्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश दिले. वास्तवात मात्र दहा तारीख उलटून गेली तरीही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा झाले नाही. आनंदाचा शिधा मिळालाच नाही, पुरवठा विभागाचा नियोजनशून्य कारभार, लाभार्थ्यांमध्ये असंतोष. पीक नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना देणार झटका मशीन, सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. वन व्यवस्थापन समिती समस्यांवरील उपाययोजनांचा आढावा. शेतकऱ्यांकडील सोयाबीनची सरसकट खरेदी करावी, शासनाला इशारा, अन्यथा शेतकरी आंदोलन. सरकारचा शेती क्षेत्रातील हस्तक्षेप थांबवावा. बाजारात लसणाची कांद्यावर मात, उत्पादक शेतकरी समाधानी. लसूण तीनशे पन्नास तर कांदा पंचेचाळीस रुपये किलो, पावसामुळे आवक घटली. सोयाबीनसाठी पंचवीस टक्के विमा अग्रिम रक्कम मंजूर, अधिसूचना जारी. जिल्हाधिकाऱ्यांचे विमा कंपनीला आदेश, एक महिन्याच्या आत रक्कम. तीर्थदर्शन योजनेत ज्येष्ठांचा तिरुपती बालाजीकडे ओढा, शासनाची योजना. हिंगोली जिल्ह्यात सहाशे पाच पैकी तीनशे अठ्ठ्याहत्तर जणांचे अर्ज ठरले पात्र. तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी एकशे एक्क्याऐंशी अर्ज.
कडधान्य आणि तेलबियांच्या उत्पादनाला चालना देणाऱ्या पीएम आशा योजनेला केंद्राची मंजुरी. खरडलेल्या जमिनीच्या पंचनाम्यांवरून अधिकाऱ्यांची खरडपट्टी. आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठकीत कोसळली आपत्ती. अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम आजचा गेला, शेतकरी झाले आक्रमक. दोन हजार दुचाकी रॅलीद्वारे शासनाला मदतीसाठी साकडे घातले. बीटीबीला झाला सत्तर टन वांग्याची विक्रमी आवक. परराज्यात दररोज निर्यात. गुणवत्तापूर्ण भाजीपाल्याला सर्वाधिक मागणी व भाव. पावसाअभावी जुन्नरच्या पूर्व भागात सोयाबीन करपू लागले. उत्पादनात होणार घट. दाणे भरण्याच्या अवस्थेत पावसाची दांडी. मक्याचा क्विंटलला भाव तीन हजार दोनशे रुपयांवर. प्रथमच दर वाढला, पण व्यापारीच मालामाल. वयोश्री योजनेसाठी एक लाख तीस हजार अर्ज. श्रवणयंत्र, ट्रायपॉड, स्टिक, व्हीलचेअर व फोल्डिंगसाठी राज्य शासन मदत करणार. जुन्नरमध्ये मीना खोऱ्यातील शेतकरी वर्ग त्रस्त. वडज उपसा योजनेचे काम सुरू करण्याची मागणी. केळी विमा परताव्यांपासून बावन्न हजार शेतकरी वंचित. राज्य शासनाकडून निधी न प्राप्त झाल्याने जिल्ह्यात हवामान आधारित फळपिका योजनेत दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात सहभागी झालेले बावन्न हजार केळी उत्पादक केळी विमा परताव्यांपासून वंचित आहेत. ई के वाय सी न केल्यास होणार रेशन बंद. रेशन कार्ड धारकांसाठी नवा नियम लागू. भोरटेक शिवारात डुकरांनी केले पिकांचे नुकसान. सुमारे दीड लाखांचे नुकसान. डुकरांच्या बंदोबस्ताची मागणी. पिकांच्या नुकसानीपोटी अग्रिम दिला जाईल, धनंजय मुंडे यांचे आश्वासन. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात. विदर्भ मराठवाड्यासाठी दूध विकासाचा दुसरा टप्पा मंजूर. विदर्भ आणि मराठवाड्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना उपयुक्त ठरलेल्या दूध विकास प्रकल्पाचा विस्तार करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. चाळीसगावला कांद्याच्या भावात तेजी. आवक ओसरल्याने कांद्याचे किमान निर्यात मूल्य घटवले. उष्णा तांदळासाठी वाढली छत्तीसगडमध्ये धानाची मागणी. ताब्यात घेतलेल्या धानाची चौकशी सुरू. महाराष्ट्रातून जातोय मोठ्या प्रमाणात धान. दीड पाणी गुंठ्याचे खरेदी खत सुरू करा, समस्त लातूरकर संघर्ष समितीचे मुख्यमंत्र्यांना साकडे. नाफेडचं एवढं मोठं गोडाऊन पण एक किलोही कांदा नाही. चौफेर भ्रष्टाचार, बच्चू कडूंचा प्रहार. दीड हजार एकर क्षारपड क्षेत्र लागवडीखाली येणार. इस्लामपुरात अठरा कोटींचा क्षारपड सुधार प्रकल्प. लोकसहभागातून जमवले दोन कोटी साठ लाख रुपये. ओ टी पी अभावी लाडक्या बहिणींना सिलेंडरच मिळेना. एच पी पे ॲपवरून बुकिंग आवश्यक. सर्वसामान्यांकडे स्मार्ट मोबाईलच नाही. सबसिडीतही दुजाभाव.
सरकार ऑक्टोबरपासून पुन्हा सवलतीच्या दरात तांदूळ, गहू पीठ व डाळींची विक्री करणार. मिरची पीक सापडले चुरड्याच्या विळख्यात, कपाशीची वाताहत तर खरीप पिके निसर्गाच्या दुष्टचक्रात. धान पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी आला संकटात, कृषी विभागाकडून मार्गदर्शनाचा अभाव. लाडक्या बहिणींची बचत खात्यासाठी पोस्टाला पसंती, दररोज खाते उघडण्यासाठी गर्दी, लगेच मिळते खाते उघडून, ऑगस्टनंतर सर्वाधिक खाते. आता सरकार देणार गाय म्हैस खरेदीसाठी अनुदान, शासन निर्णय प्रसिद्ध. नंदुरबार जिल्ह्यात अठरा बचत गटांना शेळ्यांचे वाटप, जीवनमान उंचवण्यासाठी उपक्रम, डॉक्टर विजयकुमार गावित यांची माहिती. स्थलांतर थांबणार. माजलगाव धरणाची पाणी पातळी अठ्ठेचाळीस टक्के, बीड माजलगाव शहरासह अनेक खेड्यांचा पाणी प्रश्न सुटणार. आता हलक्या जमिनीवरील कपाशी लागली सुकू, टेंभुर्णी परिसरातील पिकांना मुसळधार पावसाची आवश्यकता, परिसरात पाहिजे तसा पाऊस न पडल्याने विहिरींची पाणी पातळी खालावलेलीच. मांडवड येथील बाधित मक्याची कृषीकडून पाहणी, बोगस बियाणे, शेतकऱ्यांना पुढची घाई तर अधिकाऱ्यांना मात्र वेळच नाही. हिंगोलीतील तीन पॉईंट सात लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ, पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पोषण आहाराचे बारा मेन्यूने शिक्षकांचे वाढले हार्टबीट, साहित्याचा नाही पत्ता, हिशोब ठेवणार कोण? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.